छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल वादग्रस्त वक्तव्य केल्यानंतर आता अभिनेता राहुल सोलापूरकर यानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबाबत देखील वादग्रस्त विधान केलंय. राहुल सोलापूरकर म्हणाला की वेदांनुसार डॉक्टर भीमराव आंबेडकर हे ब्राह्मण ठरतात. आता या नव्या वक्तव्यामुळे सोलापूरकर यानं पुन्हा एकदा वाद निर्माण केलाय. त्यामुळे मराठी अभिनेते राहुल सोलापूरकर पुन्हा एकदा वादाच्या भोवऱ्यात सापडलेत. दरम्यान जितेंद्र आव्हाड यांनी या दोन्ही वक्तव्यांवरून राहुल सोलापूरकरला थेट इशारा दिलाय. नेमकं काय म्हणालेत आव्हाड, पाहूयात.
आम्ही जे वर्षानुवर्ष बोलतोय की मनुवाद्यांच्या डोक्यामधलं चातुर्वर्ण्याचं भूत कधीही जाणार नाही. जो शिकलेला असेल, जो ज्ञानी असेल तो ब्राह्मणच असेल, हा सोलापूरकर बोलतोय. आणि तो बाबासाहेबांना ब्राह्मणही करून टाकतो. आता ह्याच्या कानाखाली जाळ काढला म्हणजे कानशिलात वाजवली की ह्याच्यातला मनुवाद बरोबर झाला. काय गरज आहे यांना शिवाजी महाराजांबद्दल बोलायची, बाबासाहेबांबद्दल बोलायची आणि उगाच समाजामध्ये विष कालवायची? सोलापूरकर, तुम्ही जिथे असाल तुम्ही बाबासाहेबांना अरे तुरे म्हणताय की तो ते, अरे आम्ही म्हणू तो आमचा बाप आहे, बाप. तू म्हणशील का माझा बाप आहे हा? अरे तुला एवढं बोलण्याचं स्वातंत्र्य त्या बाबासाहेबांनी दिलं. गप आपले शब्द मागे घे, शिवाजी महाराजांबद्दलचे मी मागे घे आणि यांच्याबद्दलही मागे घे, नाहीतर कोणी नाही मारलं तरी चालेल, पण मी तुला जोडणार, मी तुला मारणार. बाबासाहेबांचा आणि शिवाजी महाराजांचा अपमान आम्ही नाही सहन करणार. लोकांना काय म्हणायचं ते म्हणू द्या. थेट तू त्यांना ब्राह्मण करतोयस आणि अरे तुरे, अरे तुझी लायकी काय? कुठेतरी एका पिक्चरमध्ये एक भूमिका घेतली म्हणजे तू काय मोठा अमिताभ बच्चन झालास की काय? हे जे काय ते बोलले आहेत, हा बोलला आहे तो काय राहुल सोलापूरकर जे काय बरळलं आहे, ह्याच्यातनं फक्त वाद निर्माण होऊ शकतात, ह्याच्यातनं फक्त माथी भडकू शकतात आणि माथी भडकणार आणि ह्याला जन्माची अक्कल शिकवणार.